जे काय झालं ते पब्लिक इश्यूवरूनच आमचे विषयच होतात. असे आदरणीय दिलीपरावजी मोहिते पाटील आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी गारटकर, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा आमच्या भगिनी रुपालीताई चाकणकर, जुन्नरचे युवा आमदार माझ्या मित्राचे चिरंजीव आणि खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी विकासाची गंगा आणली ते अतुल बेनके, माजी आमदार पोपटरावजी गावडे, सुरेशरावजी घुले, मार्केट कमिटी जुन्नरचे संजयजी काळे, दादा पाटील फराटे, देवेंद्र शेठ शहा, गणपतराव फुलवडे, खेड तालुक्याचे अध्यक्ष कैलासराव सांडभोर, शिरूर तालुक्याचे अध्यक्ष रविबापू काळे, जुन्नर तालुका पांडुरंग पवार, आंबेगाव तालुक्याचे आदरणीय विष्णुकाका हिंगे, अरुणराव चंबारे, मानसिंग पाचुंदकर आणि माझ्यासोबत प्रवेश केलेले माझे बहुसंख्य सहकारी, त्यामध्ये आंबेगाव तालुक्याचे जवळजवळ सगळेच, दादा एकही माणूस आंबेगाव तालुक्यामध्ये पाठीमागं राहिला नाही, सगळ्यांनी मला त्यामध्ये मोठी साथ दिली. माझ्या गावातले सरपंच आणि सगळी ग्रामपंचायत या ठिकाणी उपस्थित आहे, माझं अख्खं गाव या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि किरणताई वळसे पाटील असतील, करण कोकणे असतील, ही सगळी मंडळी आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. आपल्याला उत्सुकता असेल, राजकारण बदललं आहे, राजकारणाची समीकरणं बदलली, आपल्याला सगळ्यांना माझा इतिहास माहिती आहे, माझी पार्श्वभूमी माहिती आहे, पण मी आवर्जून सांगू इच्छितो, मी तसं काय हाडाचा राजकारणी नाही आहे. राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना माझ्या घरात कोणी साधा ग्रामपंचायत सदस्यही कोणी नव्हतं, मला कुठलीच पार्श्वभूमी नाही आहे. ह्या आंबेगाव तालुक्यातल्या आणि शिरूर लोकसभेतल्या जनतेनं, मायबाप जनतेनं मला आधार दिला, मला आशीर्वाद दिले. आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील आणि आम्ही दोघांनी मिळून ह्या तालुक्यामध्ये काही प्रकल्प चालू केले, त्यामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, तिथून खऱ्या अर्थानं माझी राजकीय कार्य करण्याला, राजकीय कार्याला सुरुवात झाली. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारखान्याचं काम करत असताना आम्ही दोघांनी कारखाना म्हणजे आपला कुठंतरी सर्वस्व आहे, ह्या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी चांगला प्रकल्प व्हावा म्हणून आम्ही मेहनत घेतली. पाच वर्ष आम्ही सुरुवातीचे पाच वर्ष कारखान्याचा चेअरमन राहिलो. नंतर मतभेद झाले. राजकारणात मतभेद, महत्त्वाकांक्षा या सगळ्या गोष्टी येतातच. दुर्दैवानं मला दूर व्हावं लागलं. पण दूर होत असताना सुद्धा म्हणजे कधी वैयक्तिक द्वेष कधी मी दिलीपराव असतील किंवा तालुक्यातल्या कुठल्या कार्यकर्त्याच्याबद्दल मनात आणला नाही. कारखान्याच्या बाबतीत तर मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, अजूनही मी माझा हा स्वतःचाच कारखाना समजतो. कारखान्याच्या विरोधामध्ये कधीही कुठल्या प्रकारची कारवाई केली किंवा काही असं काही कृत्य केलं असं मला आठवत नाही. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा कारखान्याला मी मानसिक माझ्या बाजूने सहकार्य करण्याची भूमिका केलेली आहे. शेवटी राजकारणामध्ये महत्त्वाकांक्षा वाढतात, समाजामध्ये वावरत असताना लोकांचा संपर्क वाढतो. लोकांनी आग्रह केला, सांगितलं की तुम्ही लोकसभेला उभं राहावं, विधानसभेला दिलीपराव आहेत. शिवसेना पक्षानं अचानक मला निमंत्रण दिलं आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यांनी मला बोलवून घेतलं मातोश्रीवर. मला निवडणुकीला उभं राहायलाच पाहिजे असंही काही नव्हतं. बाळासाहेबांनी सांगितलं, मग त्यावेळेला स्वर्गीय अविनाश राणे असतील, बाकी सगळी मंडळी असतील, त्यांनी मला मुंबईला नेलं. बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब साहेब, मी काही निवडणुकीला जरी उभं राहिलो तरी हा पवारसाहेबांचा जिल्हा आहे, हा खेड लोकसभा मतदारसंघ आहे, इथून मी कुठल्याही भावात निवडून येऊ शकणार नाही. तुम्ही म्हणताय तर मी उभं राहील, पण पाच पन्नास हजार मतांना नक्कीच माझा पराभव होईल, माझी ते तुमची तयारी असेल तर मी उभा राहतो. ते म्हणाले, आढळराव मला सगळं माहिती आहे, तुम्ही उभे राहा, बाकीचं मी पाहतो. मी निश्चय केला, म्हटलं ठीक आहे, जे काय होईल ते होईल, मी उभा राहतो साहेब तुमच्या आदेशानुसार. मी मातोश्रीच्या गेटच्या जस्ट बाहेर पडलो, मला बाळासाहेबांनी बोलवून घेतलं परत की आढळराव आता कुठं चाललेत? म्हटलं साहेब माझं घर आहे इथं पवईला, मी माझी बॅग पॅक करतो आणि गावाला जातो, उद्यापासून कामाला सुरुवात करतो. साहेब म्हणाले तुमच्या मंडळीला सांगा दोन बॅग भरून ठेवा, एक दिल्लीची आणि एक तुमची गावाची. इतका आत्मविश्वास त्या व्यक्तीनं मला दाखवला. आणि तिथून जे मी सुटलो तर अवघ्या पस्तीस दिवसामध्ये मतदानाला सामोरं गेलो, पस्तीस चाळीस दिवसामध्ये. त्यावेळेला मला खेड लोकसभा मतदारसंघ माहिती नव्हता, मुळशीमध्ये मी आयुष्यात कधी गेलोही नव्हतो, भोरवेला कधी पाहिला नव्हता, पण लढायचं म्हणून लढलो.
लोकांमध्ये उत्सुकता राहिली की आढळराव कोण आहे, लोकांना वाटलं की उद्योगपती आहे. मी मावळच्या मावळ, मुळशी, भोर, वेल्हा दऱ्याखोऱ्यामध्ये फिरलो, प्रचार करत राहिलो, पण कधीही मनात वाटलं नाही रुपालीताई की मी निवडून येईल, मी खासदार होईल, असं कधी मनात अपेक्षा ठेवली नव्हती. लढायचं म्हणून लढायचं. आणि मला आठवते ते मंतरलेले दिवस होते, माझी पहिली निवडणूक. अक्षरशः दऱ्याखोऱ्यामध्ये रानावनामध्ये फिरत असताना लोकांची साथ मिळत गेली, साथ मिळत गेली. आणि ज्या वेळेला मतदान झालं, मतदानाच्या मतमोजणीच्या दिवशी मला पोलीस कमिशनरनं आदल्या दिवशी रात्री फोन केला की उद्या तुमच्या गावी जायचा रस्ता कुठला. मला काही कळेना, मी म्हटलं अशा अशा रस्त्यानं जाणार आहे. मतमोजणी चालू झाली आणि मतमोजणी चालू झाल्यानंतर काही वेळानं कळलं की मी आता निवडून येऊ शकतो. त्यावेळेला मला त्या पोलीस कमिशनरच्या फोनची आठवण झाली की त्याला कळालं होतं की मी निवडून येणार आहे. ही अशी माझी पहिली निवडणूक खऱ्या अर्थानं माझ्या आयुष्यातली न विसरणारी निवडणूक होती. तिकडची लोकही तेवढी प्रेमळ होती. पहिली निवडणूक जिंकलो. दुसरी निवडणूक दोन हजार नऊची, नवीन मतदारसंघ, पुन्हा नवीन मतदारसंघ, अनोळखी मतदारसंघ, शिरूर तालुका, हवेली, हडपसर, भोसरी, पुन्हा तिथे फिरत राहिलो. कारण माझ्या पहिल्या टर्ममध्ये दादा मी इतका गावोगावी फिरलो, असं एकही गाव मतदारसंघामध्ये सोडलं नाही खेड तालुक्यातल्या, खेड लोकसभा मतदारसंघातल्या की जिथं मी पोचलो नाही. जिथं पंधरा घरांची वस्ती आहे अशा घराघरामध्ये मी पोचलो. मुळशीमध्ये मी जायचो दौऱ्यावर विकास कामाच्या, त्यावेळेला रात्री बारा साडेबारा वाजता शरद ढमाल्याबरोबर ताम्हिणी घाटाच्या त्या गावांमध्ये फिरायचं. रात्री एक वाजता कुठं कातकऱ्यांच्या घरी जेवण करायचं. एकच्या नंतर मी गाडीत बसून ज्यावेळेला पुढच्या सीटवर बसून इकडं मंचरला यायला निघायचो त्यावेळेला झोप लागायची गाडीत, पहिल्या सीटवर बसलेलो. घाटातलं म्हटल्यावर गाडी इकडनं तिकडनं वळायची, मध्येच ब्रेक मारायचा माझा ड्रायव्हर. ब्रेक मारल्यानंतर झोप उडायची आणि नंतर मला वेळ लागायचा पाच मिनटं हे ठरवायला की मी कुठं चाललो आहे, आज कुठल्या गावात गेलो आहे, कुठं आहे, मी मुंबईला चाललो आहे की मंचरला चाललो आहे की पुण्याला चाललो आहे. इतका प्रचंड प्रवास केला आणि त्यामुळं मला दुसऱ्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं एक लाख ऐंशी हजार मतांना निवडून आलो. पहिली निवडणुकीला फक्त तीस हजार आठशे दहा मताचं माझं मताधिक्य होतं. दुसऱ्या निवडणुकीला एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतांना निवडून आलो. भोसरीमध्ये जिथं माझा काही परिचय नसताना सुद्धा सत्तावीस हजार पाचशे चौतीस मताचं मताधिक्य आघाडी मला भोसरीमधून मिळालं. सांगण्याचा उद्देश आहे की मनापासून कामाला सुरुवात केली. माझ्या दृष्टीनं माझा प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस हा लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या कामासाठी, लोकांच्या कार्यासाठी मी खर्च करत राहिलो. मी प्रपंच बघितला नाही, धंदा बघितला नाही, व्यवसाय बघितले नाही, तब्येत बघितली नाही, रात्रंदिवस फक्त लोकांमध्ये लोकांमध्ये राहायचं. दोन हजार नऊला झालं, कारण त्यावेळेला मोदी लाट नव्हती, तरी एक लाख ऐंशी हजार मतांना निवडून आलो. महाराष्ट्रामधलं दोन नंबरचं मताधिक्य मला त्यावेळेला शिरूर लोकसभा मतदारसंघातून. तिसऱ्या निवडणुकीला जवळजवळ तीन लाख तीन हजार मतांना निवडून आलो. दुर्दैवानं चौथ्या निवडणुकीमध्ये जरी पराभव झाला, मी तो पराभव पराभव मानत नाही, कारण माझ्या दृष्टीनं पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतं म्हणजे पावणे सहा लाख मतं मला पडली होती. हे जनतेनं माझ्याकडं हे दिलं होतं. मी नैतिक माझा विजय समजतो, पण पराभवानं खचून गेलो नाही. लोकांनी मला म्हणजे ज्या दिवशी निकाल लागला, मतमोजणी झाली, त्या दिवशी मी अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो, कारण लोकांचं प्रेम माझ्यावर होतं. जनतेनं मला सांगितलं होतं, कारण मी मनात एक आणलं की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर थाप टाकून फक्त लढ म्हणा, या उक्तीप्रमाणे मी लढत राहिलो. पाच वर्ष अक्षरशः पायाला भिंगरी लावली, भिंगरी बांधून संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत राहिलो. कुठलीही अपेक्षा नव्हती की मी पुन्हा खासदार होईल, किंबहुना मनामध्ये अजिबातच नव्हतं की मला पुन्हा लढायचं म्हणून. पहिले अडीच वर्ष दादा तुम्ही सगळे महाविकास आघाडीमध्ये होता. त्यावेळेला मला आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील, संजय राऊत असतील, त्यांनी मला सांगितलं वेळोवेळी की हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे, ही जागा आपल्याला मिळणार नाही, तुम्ही काम करा, तुम्ही पुणे लोकसभेचा विचार करा. संजय राऊत येऊन लांडेवाडीला म्हणाले. मी त्यांना म्हणालो, राऊत साहेब हा काय प्रकार आहे, पुणे कुठं मी कुठं, मला काय निवडणूक लढलीच पाहिजे असं काय नाही आहे. मी दुसऱ्या दिवशी उद्धवजींकडे गेलो, म्हटलं साहेब हा काय प्रकार आहे, तुम्ही सांगितलं असं बोलायला? ते म्हणाले हो, मी म्हणालो आपण काँग्रेसबरोबर बोलणार आहोत, तुम्ही काम करताय म्हणून तुम्हाला पब्लिकमध्ये राहिलं पाहिजे. म्हटलं अजिबात नाही, मला ह्या जिल्ह्यातून मी तीन वेळा कसली पार्श्वभूमी नसताना तीन वेळा निवडून आलो, एकदा पराभूत झालो, जाऊ दे, माझं माझ्या दृष्टीनं मी समाधानी आहे, मी खूप कमवलं, खूप माणसं कमवली, खूप नाव कमवलं, मला पुन्हा निवडणुकीला उभं राहिलंच पाहिजे असं काही नाही आहे, फक्त मला तुम्ही ताकद द्या माझ्या शिवसैनिकांबरोबर मला राहण्याची, त्यांच्या हे करण्यासाठी. ऐकलं नाही, ठीक आहे, दुर्दैवानं सुदैवानं राजकीय समीकरणं बदली, राज राजकीय स्टेप सगळ्या बदलल्या. आणि जेव्हा एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले त्यानंतर खऱ्या अर्थानं मला ह्या मतदारसंघासाठी एकनाथजींनी सांगितलं की बाबा तुम्ही कामाला लागा, तुम्हाला लढायचं आहे. त्यांनी मला शब्द दिला, तुम्हाला पाहिजे ती ताकद देतो, तुम्ही लोकांमध्ये जा, लोकांमध्ये पोहोचा. पंधरा वर्षामध्ये मला जेवढा निधी पूर्वी मिळाला नाही मी खासदार असताना, तेवढा निधी मला पंधरा ते सोळा महिन्यामध्ये एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून मला विकास कामं करण्यासाठी मिळाली. कामाची संख्या भरपूर आहे, जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचे विकास कामं मी दीड वर्षामध्ये करू शकलो, लोकांमध्ये पोहोचू शकलो, गावोगावी जाऊ शकलो. ही माझ्या दृष्टीनं मोठी अचिव्हमेंट होती. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीमध्ये प्रवेश झाला, परत समीकरणं बदलली आणि हे सगळं सांगत असताना आता मा मी तर म्हटलं ठीक आहे, मी तयारी केली आहे, पण मुख्यमंत्री साहेब म्हणाले ठीक आहे आपण बघू काय करायचं. काही दिवसांनी त्यांनी मला सांगितलं की ही जागा बहुतेक आपल्याला मिळत नाही. मग एकनाथभाई शिंदे असतील, अजितदादा असतील, या तिघांनी ठरवलं की महायुतीचा सम सहमतीचा उमेदवार म्हणून माझ्या नावाला त्यांनी पसंती दिली आणि काम करायला सुरुवात केली. माझ्या दृष्टीने ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. अजितदादांचं मी मनापासून आभार व्यक्त करेल की त्यांच्यापुढं अनेक नावांचे पर्याय उपलब्ध असतानासुद्धा त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि ह्या मतदारसंघामध्ये माझा प्रवेश करून घेतला. आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की लोक टीका करतात की मी पक्ष बदलला, मी पक्ष बदलला. आमच्या समोरचे मित्र जे माझ्यावर खूप प्रेम करतात गेले पाच वर्षापासून की बेडूक उड्या. आता मला त्यांना सांगायचं ही बेडूक उडी नाही, वीस वर्ष मी प्रामाणिक राहिलो धनुष्यबाणाबरोबर. आज काय मी पक्ष बदलून बेडूक उडी मारलेली नाही आहे, महायुतीची सहमतीचा उमेदवार आहे आणि आज मी राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. दोनच पक्ष, राष्ट्रवादी आणि धनुष्यबाण, याच्यापेक्षा माझ्या बेडूक उडी झालेलं नाही. माझ्या मित्राच्या मनसे, मनसेतून शिवसेना, शिवसेनेतून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीतून अजितदादा पवारांच्या बरोबर दोन दिवस राहिले, सगळं काय त्यांनी तिथं बघितलं आणि पुन्हा इकडं मध्ये मध्ये भाजप हे सगळ्या गोष्टी करत राहील. सांगण्याचा उद्देश आहे की गेल्या पंधरा वर्षापूर्वी जी जी कामं मी केलेली आहे ह्या सगळ्या जगाला माहिती, माझा अहवाल पुस्तकाचं आहे इथं. पुणे नाशिक रेल्वे, आता असं सांगण्यात आलं की पुणे नाशिक रेल्वे मी सगळं केलंय, मी सगळं केलंय. मला माझ्या मित्रांना विचारायचं आहे, रेल्वे हा प्रकल्प काय दोन महिन्यामध्ये, तीन वर्षामध्ये, चार वर्षामध्ये होतो असं नाही.
कोकण रेल्वेसारखा प्रकल्प संकल्पनेपासून प्रत्यक्षात उतरण्यासाठी अडतीस वर्ष लागली. इथं पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे फक्त दोन महिन्यानंतर आला तुम्ही आणि सांगितलं की मी त्याच्यामध्ये हालचाल केली. जे काय झालं गेल्या पाच वर्षामध्ये, माझा पराभव झाल्यानंतर पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भामध्ये जे काय झालंय ते आणि ते फक्त अजितदादांनी पुढाकार घेतला आणि हा रेल्वे प्रकल्प कसा पुढे जाईल ह्या प्रकारचं त्यांनी धोरण आखलं, काही बैठका घेतल्या, काही पैसे अलॉट केले, भूसंपादन झालं. त्याचं एकमेव कारण फक्त अजितदादांनी आपल्या जिल्ह्यासाठी हा प्रकल्प अतिशय मोठा प्रकल्प आहे, त्याचं सगळं भाग्य उजळून निघाल्या परिसराचं, तो विचार मनात आणून अजितदादांनी जे काय केलं तेवढंच. त्याच्या व्यतिरिक्त ह्या प्रकल्पाला अजूनही केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या माध्यमातून फारसं काही झालेलं नाही. आज हायवेच्या विषयावर निवडणुका लढली गेली दोन हजार एकोणीसची, ट्रॅफिकच्या वर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा करण्यात आल्या. माझ्या पराभवाचं ते सुद्धा कारण आहे की चाकणची ट्रॅफिक, खेडची ट्रॅफिक. पण हे सगळं करत असताना मी आपल्याला सांगतो, ते जे काय बायपासेस आहे, हा जो काय खेड सिन्नर रस्ता आहे, हा केवळ मी केंद्रीय मंत्री ज्या वेळेला सी पी जोशी होते त्यांच्याबरोबर भांडलो, अक्षरशः त्यांच्या केबिनमधून मी उठलो नाही. त्यांना म्हटलं तुम्ही मी काही झालं तरी हा प्रकल्प मला माझ्या मतदारसंघामध्ये राबवला पाहिजे. हे दोन हजार नऊ दोन हजार दहाची गोष्ट आहे. तीन वर्षानंतर त्याला मला मंजुरी मिळाली. दोन हजार तेराला काम चालू झालं. गडकरीच्या काळामध्ये ते पूर्ण होत असताना भूसंपादनामध्ये उशीर झाला, पण बायपासेस या सगळ्या गोष्टी माझ्या काळामध्ये मंजूर झाल्या. नारळ फोडायला हे रस्ता आला आणि आता सगळीकडे सांगत सुटलं की त्यांनी जे केलेलं आहे. सांगण्याचा उद्देश आहे की काही जरी झालं तरी तुम्ही मला काम करताना पाहिलं, तुम्ही मला पुणे नाशिक रेल्वे पंधरा पर वर्षापासून पाठपुरावा करताना पाहिलं. पंधरा वर्षापासून मी रेल्वे प्रकल्पासाठी प्रत्येक रेल्वेच्या बजेटमध्ये सरकारवर ताशेरे ओढणारा, सरकारवर बोलणारा मी हा एकमेव खासदार होतो. त्यावेळेला पंधराही वर्ष माझी भाषणं तपासून पहा. शेतकऱ्याच्याबद्दल आता काही लोकांना कळवळा यायला लागला. कांद्याच्या प्रश्नामध्ये आता जोराजोरात भाषणं व्हायला लागले. मी सांगतो आपल्याला, बैलगाड्याचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, माझं जाहीर आव्हान आहे, माझ्या समोरच्या उमेदवाराला जाहीर आव्हान आहे, त्यांची भाषणाची संख्या आणि माझ्या भाषणाची संख्या पहा. कांद्याच्या प्रश्नावर मी त्यांच्यापेक्षा तिप्पट प्रश्न मांडलेत लोकसभेमध्ये, बैलगाड्याच्या प्रश्नावर त्यांच्यापेक्षा चारपट वेळा मी भाषणं केलेली आहेत. मला अर्थात कसे डायलॉगबाजी फेकता येत नाही, फेकाफेकी करता येत नाही, परंतु खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यती चालू होण्यासाठी खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं.
पंतप्रधानांना भेटलो, लोकसभेमध्ये खाजगी विधेयकं मांडली, लोकसभेमध्ये त्याच्यावर मागण्या प-, मान्य मांडल्या. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुप्रीम कोर्टामध्ये एकमेव खासदार आहे मी. सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट वर्सेस शिवाजी आढळराव पाटील ही केस सुप्रीम कोर्टामध्ये अजूनही गाजलेली आहे. त्या केससाठी सगळा खर्च मी एकट्याने केला दादा, जवळ चाळीस लाख रुपयाचा खर्च मी एकट्याने केला आणि ती बैलगाडा केस जिंकून आणली. आज असे अनेक प्रश्न आहेत. संसदरत्न, संसदरत्न आता लोकांना फसवायला लागलं की संसदरत्न काम तर काही केलं नाही पाच वर्ष, पण असं काहीतरी भासवायचं संसदरत्न. आता संसदरत्नाच्या संदर्भात मला सांगा, मग ते मला माहिती आहे ना, मी सुद्धा दोन वेळा घेतलेले ते संसदरत्न पुरस्कार. काही नाही हो संसदरत्न, मला माहिती आहे दोन हजार पंधरा दोन हजार सोळाला ते चेन्नईच्या कंपनीनं मला निमंत्रित केलं, पुरस्कार दिलं, दोन वेळा बघितलं, म्हटलं यांचं काही खरं नाही. मी तिसऱ्या आणि चौथ्या वेळेला मला पुरस्कार मिळून सुद्धा मी सांगितलं की नाही, दुसरं कोणाला तरी द्या. एक खाजगी कंपनी आहे, संसदरत्न पुरस्कार काही संसदेशी संबंधित नाही, सरकारशी संबंधित नाही, कशाशी संबंधित नाही. खाजगी कंपनी दहा बाय दहाच्या कंपनीमध्ये, खोलीमध्ये, चेन्नईमध्ये बसते आणि ते पुरस्कार वाटतात. आणि मग असा संसदरत्न संसदरत्न टेऱ्या बडून प्रचार चालू आहे. आता मला सांगा, आमच्या श्रीरंग बारणे त्यांना आठ वेळा मिळाला सब आता याच्यावरून ओळखा. म्हणजे सांगायचं काय की पाच वर्षात आपल्याला हा आमदार साहेब सांगतील ते कसं आहे, हे पुरस्काराच्या संदर्भात तर सोडा, परंतु संसदरत्न पुरस्कार ज्या बेसवर दिला जातो, लोकसभेतली तुमची कामगिरी काय, मला सांगायला दादा अभिमान वाटतो. माझ्या पहिल्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये आणि सध्याच्या खासदाराच्या पहिल्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये प्रश्नाची संख्या, डिबेटची संख्या, त्यांचे प्रश्न आहेत सहाशे एकवीस, माझे प्रश्न आहेत तेराशे पासष्ट पहिल्या पाच वर्षामध्ये. मी कधी बोललो नाही असं, कारण मला ते तेवढं जमत नाही बच्चनगिरी करायला. पण लोकांना माहिती आहे, लोकसभेचं रेकॉर्ड उपलब्ध आहे. ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आता ही निवडणूक सगळ्यात दृष्टीने महत्त्वाची आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं वीस वर्ष, दोन दशकं, मी कधी लवाडी केली नाही, मी कधी खोटा प्रचार केला नाही, मी कधी दुसऱ्यानं केलेली कामं ते आपल्या नावावर सांगितली नाही. मी प्रामाणिकपणे दादा काम करत असताना मी असं म्हणालो नाही की मी पुढच्या काळामध्ये निवडून आल्यावर पुन्हा आपल्याकडे येऊन दादा मी माझा राजीनामा घ्या, मला वेळ नाही धंद्यामधून, असं म्हणणार नाही.
कारण मी एकदा लोकांच्या सेवेचं व्रत घेतलं आहे, ते मी शेवटपर्यंत पूर्ण करेल, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. आज मोठ्या संख्येने माझे सगळे सहकारी या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी दिलीपरावजी असतील, दादा असतील, सगळ्या विनंती करेल, माझ्या विश्वासावर विश्वास ठेवून, माझ्यावर विश्वास ठेवून ज्यांनी प्रवेश केला त्या सगळ्यांचा त्या सगळ्यांचा मान ह्या पक्षामध्ये राखला जाईल आणि मी सुद्धा माझ्या पद्धतीनं ह्या पक्षाशी प्रामाणिकपणे राहून साडे चार जाऊ द्या, मी प्रामाणिकपणे ह्या पक्ष वाढवण्यासाठी दिलीपराव मोहिते पाटील असतील, दिलीपराव वळसे पाटील असतील, अतुल असेल, ह्या सगळ्यांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून हे पक्ष वाढवण्याचं काम मी प्रामाणिकपणे करेल याची खात्री द्या. कारण मी शब्दाचा पक्का आहे, मी कधी खोटं बोलणारा नाही. मी देवेंद्रजींना माहिती आहे, ते आम्ही अनेक वर्ष बरोबर काम केलेलं आहे. मी ह्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो की येणारी निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं प्रतिष्ठेची आहे, महत्त्वाची आहे. भूलतापांना बळी पडू नका. चांगल्या भाषणं असतील, चांगल्या फेकी असतील, हे सगळं बाजूला जरी ठेवलं तर पाच वर्ष आपल्या मतदारसंघाचं काय नुकसान झालं आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे. माझ्या शिरूर तालुक्यातली लोकं आहेत, हवेलीमधले लोक आहेत, सगळी या ठिकाणी उपस्थित आहेत. जेव्हा जेव्हा मी तिथं गाव कुठल्याही गावात प्रचाराला जातो, गावभेटीला जातो, लोकांची भाषणाची सुरुवात अशी असते की दादा आम्ही चुकलो, आमच्याकडनं चूक झाली. अशाच प्रकारे प्रत्येक गावोगावी लोकं म्हणतात. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांवर जबाबदारी आहे की अजितदादा यांचं स्थान महाराष्ट्रामध्ये तर मोठं आहेच आहे, पण त्यांना भक्कम पाठिंबा देण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून त्यांच्या आवडीचा खासदार निवडून द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.